SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. ज्ञान माऊली शिक्षण संस्था कुची, परफेक्ट इंग्लिश मीडियम स्कूल अँड ज्युनियर कॉलेज कुची गुरुपौर्णिमा विशेष मातृपितृ पाद्यपूजन सोहळा. चेअरमन धनंजय शिंदे, सचिव नानासाहेब पाटील, संचालक वसंत पवार, राजू माळे यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पत्रकार जालिंदर शिंदे, सांगली महानगर मराठी न्यूजचे मुख्य संपादक प्रकाश लोंढे, सांगली जिल्हा प्रतिनिधी विद्याधर लोंढे, प्रिन्सिपल सौ रुपाली पाटील मॅडम व शिक्षक स्टाफ, ग्रामस्थ, पालक, बालक उपस्थित होते. एस एम मराठी न्यूज सांगली, संपादक प्रकाश लोंढे.
अ, नमस्कार, मी रुपाली पाटील, प्रिन्सिपल ऑफ ज्ञानमाऊली शिक्षण संस्था संचलित परफेक्ट इंग्लिश मीडियम स्कूल अँड ज्युनियर कॉलेज. आज गुरुपौर्णिमा. आज गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून परफेक्ट इंग्लिश मीडियम स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये मातृपुत्र पाद्यपूजन सोहळा आयोजित केला आहे. आपल्या आयुष्यातील आईवडिलांचे आणि गुरुचे स्थान किती महत्त्वाचे आहे हे या आमच्या आयोजित कार्यक्रमातून दाखवायचे आहे आणि अ, आप- ह्या पुढील पिढीने ते कसं वृद्धिंगत केलं पाहिजे याच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
आज एकवीस जुलै गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं परफेक्ट इंग्लिश मीडियम स्कूल अँड ज्युनियर कॉलेज कुच्ची यांच्या वतीनं आज अ, गुरुपौर्णिमेचा मातृपितृदिन साजरा या निमित्तानं या प्रांगणामध्ये होत आहे. त्यासाठी या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे माता पालक हे आज या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि हा पारंपरिक कार्यक्रम हा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होतो आहे. या जिल्ह्यामध्ये पहिली सुरुवात या आमच्याच परफेक्ट इंग्लिश मीडियम स्कूलने चालू केली आणि त्याचा इतर शाळेंनीसुद्धा गेल्या वर्षीपासून भाग घ्यायला सुरुवात केली. तर हा कार्यक्रम आपण घेण्यामागचा उद्देश की आप- लहान मुलांना, पाल्या विद्यार्थ्यांना आपल्या गुरुजनाविषयी, आईवडिलांविषयी प्रेम व्हावं, त्यांच्याकडून काहीतरी शिकता यावं, ह्या दृष्टीनं हा कार्यक्रमाचं नियोजन या शाळेमध्ये केलं जातं. आणि हे करत असताना सर्व पालकांचंसुद्धा सहकार्य यामध्ये चांगल्या पद्धतीने मिळतं आणि त्यामुळंच हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं संपन्न होतो. तर मी या पालकांचं सर्वांचं या निमित्तानं मी आभार मानतो की आणि हाच कार्यक्रम असाच चांगल्या पद्धतीने पुढील वर्षीसुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं साजरा करूया हे एक वचन देतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर जालिंदर शिंदे सर, पत्रकार, Prakash Londhe sir, Vidyadhar Londhe sir, Sangli Mahanagar Maratha news, त्याचबरोबर आपल्या संस्थेचे चेअरमन धनंजय शिंदे सर, सचिव नानासाहेब पाटील सर, संचालक वसंत पवार सर, आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या लाभलेले पंत संतोष कुलकर्णी सर, या सर्वांचं स्कूलचे प्रिन्सिपल या नात्याने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आज ज्ञानमाऊली शिक्षण संस्था संचलित परफेक्ट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम चैतन्यपूर्ण आणि उत्साही वातावरणात संपन्न होत आहे. भारतीय संस्कृती व परंपरा यांची जाणीव विद्यार्थ्यांना होण्यासाठी, ती जोपासण्यासाठी, ती वृद्धिंगत करण्यासाठी आज शाळेमध्ये हा मातृपितृ सोहळा आयोजित केला आहे. आई वडिलांचे आपल्या आयुष्यातील स्थान, त्यांचे महत्त्व, ते किती आणि कसे राखावे ह्या कार्यक्रमातून दर्शवले जाणार आहे. ज्या आईच्या दुधाने आपली वाणी पवित्र झाली, तळहाताच्या फोडाप्रमाणे ज्या आईने जपलं ती आई आणि ज्यांच्या आशीर्वादाने काही करून दाखवण्याची उमेद निर्माण झाली ते वडील यांना वंदन करण्याचा, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आज इथं संपन्न होत आहे. आई म्हणजेच तुमच्या आयुष्यातील साठवलेली पुण्याई असते आणि वडील हे कर्म करून आयुष्यभर मिळवलेली कमाई असते. आई म्हणजेच तुमच्या आयुष्यातला मार्गदर्शक गुरु असतो आणि दाखवलेल्या वाटेवर वडील हे जवळचे मित्र असतात. आई म्हणजे साक्षात भगवंत परमेश्वर असतो आणि त्या परमेश्वरापर्यंत पोहोचवणारा वडील एक संत असतो. अशा सर्व गुरूंना मी पुनश्च एकदा वंदन करते आणि पुढील कार्यक्रमास सुरुवात करावी असे मी ग्वाही देते.
धन्यवाद मॅडम. आता आपण आपल्या पुढील कार्य कार्यक्रमाकडे वळूया. अज्ञानाची भीती दूर करण्यासाठी मनामनात गुरु प्रेमाचा दीप पेटवूया. अध्यक्ष आणि मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करूया. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी सरस्वती मातेचे व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलन करावे.
पेटवूया ज्योत ज्ञानाची, आत्मविश्वासाची आणि गुरूंच्या सन्मानाची. पेटवूया ज्योत ज्ञानाची, आत्मविश्वासाची आणि गुरूंच्या सन्मानाची. करूया सरस्वती मातेचे पूजन सारे मिळून तिच्या चरणी लीन होऊनी. करूया सरस्वती मातेचे पूजन सारे मिळून तिच्या चरणी लीन होऊनी.
रेखा मॅडम, फोटो घ्या की.
पेटवूया ज्योत ज्ञानाची, आत्मविश्वासाची आणि गुरूंच्या सन्मानाची. करूया सरस्वती मातेचे पूजन सारे मिळून तिच्या चरणी लीन होऊनी. करूया सरस्वती मातेचे पूजन सारे मिळून तिच्या चरणी लीन होऊनी.
सागर.
आपल्या आयुष्यातील पहिले गुरु आई वडील. आपल्या आयुष्यातील पहिले गुरु आपले आई वडील असतात आणि दुसरा गुरु आहे तो शिक्षक. आपल्या मुलांचं आयुष्य जे पाच सहा वर्षानंतर जे टर्निंग पॉईंट असतो विद्यार्थ्यांचा, तो घडवण्याचं काम शिक्षक करत असतो. आणि त्या शिक्षकांसाठी एक थोडी वाक्य कवितेमध्ये मी सादर करते. जिथे वाद नाही संवाद आहे, प्रश्न नाही उत्तर आहे. जिथे वाद नाही संवाद आहे, प्रश्न नाही उत्तर आहे. हिंसा नाही क्षमा आहे, हाव नाही समाधान आहे. धमकी नाही धमक आहे, भीती नाही आधार आहे. धमकी नाही धमक आहे, भीती नाही आधार आहे. शंका नाही विश्वास आहे, पैसा नाही पण श्रीमंती आहे. पैसा नाही पण श्रीमंती आहे. प्रखर नाही पण तेजस्वी आहे, प्रखर नाही पण तेजस्वी आहे. ही जात नाही पण पात पत आहे, ही जात नाही पण पत नाही. आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी सर्व शिक्षक वर्गांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
असतो श्वास स्फूर्तीचा, गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेचा. आपला पहिला गुरु म्हणजे आई आणि दुसरा गुरु म्हणजे शाळेतील शिक्षक. ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला कुंभार आकार देतात, तीच भूमिका शिक्ष शिक्षक शाळेत पार पाडतात. वडील आपल्या मुलांना सुखी ठेवण्यासाठी देह झिजवतात आणि गुरु शाश्वत ज्ञान व कीर्ती देतात. धन्यवाद.
धन्यवाद श्रावणी.
असतं खंबीर आधाराचं दुसरं नाव असतं. वडील म्हणजे समुद्राचं झाड असतं. वडील लपलेल्या भावनांचं जणू असतं. वडील या शब्दात संपूर्ण जग सामावलेलं असतं. ते सोबत असल्यावर हे जग आपल्या मुठीत आल्यासारखं वाटतं. धन्यवाद.
तो बाप छत्रपती राजा असतो, कारण की प्रत्येकाची अवकात नसते घरी घरात परी पाळण्याची. मी आपल्या शाळेच्या शिक्षिका आदिती पाटील मॅडम यांना आमंत्रित करते की त्यांनी आपली कविता सादर करावी. मी आमंत्रित करते की इयत्ता पाचवीचे विद्यार्थी ड्रा ड्रामा सादर करीत आहेत. शिवराज, समीक्षा, हर्षवर्धन, पृथ्वीराज, दर्श, कौस्तुभ, शर्वरी.
हा झाला. सर्व पालकांनी बसून घ्यायचंय, कुणीही जायचं नाही. फक्त वीस मिनिटाचा कार्यक्रम राहिलेला आहे. कृपया ही पालकांना माझी विनंती आहे.
बाळा, शाळेत जायचं, चांगलं शिकायचं, हं? मोठा होऊन चांगला मास्तर व्हायचं काय? हं? शहाणा आहे. बाबा आले, बाबा आले, बाबा मला पैसे द्या ना.
ही
बाबा चला आपण जेवाय बसू. बाबा जरा तुम्ही पण खा.
इधर बाळा, तू पण खा.
काय करतोय? मोबाईल बघतोय, मोबाईल सोड. अभ्यास बिभ्यास काय नाही का तुला?
बाळा, काय करतोस? शा शाळेत जा, अभ्यास कर, मी कामावर जातो.
हा बाबा मला पैसे द्या ना.
आज मातृपितृदिनाचं औचित्य साधून मी आई, बाबा आणि शिक्षकांच्यावरती तीन कविता सादर करणार आहे. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय रे हंबरून वासराले. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात माईचा माझ्या आटला होता पाना. पिठामंदी रे पिठामंदी पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय रे हंबरून वासराले, कान्या काट्या वेचायला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या रे काट्या कुट्या, काट्या कुट्याला भीतीचा मानत नसे पाय, तवा मले काट्यामंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय रे हंबरून वासराले. बापा माझा रोज लावी मायच्या माग टुमन, बास झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. शिकून शना रे शिकून शना, शिकून शना कुठं मोठा मास्तर होणार हाय, तवा मले मास्तर मंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय रे हंबरून वासराले. दारू पिऊन माईला मारी जवा माझा बाप, थर थर कापे अन लागे दिली थाप. कसायाच्या रे कसायाच्या, कसायाच्या दावणीला बांधली जशी गाय, तवा मले गाई मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे हंबरून वासराले. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्याला पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा दिसल राणी. भरल्या डोळ्यान रे भरल्या डोळ्यान, भरल्या डोळ्यान कवा पाहिन दुधावरची साय, तवा मले साई मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे हंबरून वासराले. गो म्हणून म्हणतो आनंदाने भरावी तुझी ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझे पोटी. तुझ्या चरणी तुझ्या चरणी तुझ्या चरणी ठेवून माया धराव तुझा पाय, तवा मले पायामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय. आपल्या आयुष्यातील महत्त्वाचं स्थान म्हणजे आपले वडील. त्यांच्या कष्टाची, त्यांच्या प्रेमाची आपल्याला कधीही जाणीव होत नाही आणि आपल्याला ते दिसत असलं तरी आपण ते व्यक्त करत नाही. मी माझ्या कवितेमधून व्यक्त करते.
बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर काना, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाना हिरा मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. उला ढाली करतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाच्या बाप घेतो सारे माती. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर. बाप म्हणजे रे जणू वाल्या कोळ्याची जमात, त्याच्या पापामध्ये कोणी नाही वाटे करी होत. बाप म्हणजे रे जसा कसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब कुणा दिसणार कसा. बाप बाप आपले अश्रू एका क्षणासाठी राखून घेतो आणि तो आयुष्यभराचे रडतो. तो क्षण म्हणजे बाप साठवतो अश्रू वाट पाही त्या क्षणांची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. ज्यांनी जपले मुलांना तळ हाती पाकळ्यात, अशा बापासाठी थोडी यावी आसवे डोळ्यात. बाप थकल्यावरती त्याचा बनावे आधार, नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर, किती घातले पितर. बाप म्हणजे की एक झाड झाडच अबोली, अशा बापासाठी थोडी यावी आसवे डोळ्यात. बाप म्हणजे मुलांची जणू एक अव्यक्त माऊली, एक अव्यक्त माऊली.
जन्म देती है जो माँ जिसे जग कहे, अपनी संतान में प्राण जिसके रहे। लोरियां होठों पर, सपने बुनती नजर, नींद जो वार दे, हंस के हर दुख सहे। ममता के रूप में है प्रभु, आपसे पाया वरदान है। धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान है। आपके आज हो पर जवां, उस परम शक्ति से करते हैं प्रार्थना। इनकी छाया रहे रहती दुनिया तलक, एक पल रह सके हम न जिनके बिना। आप दोनों सलामत रहे, सबके दिल में ये अरमान है। धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है। धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है।
To you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday.